आई वडील दोघेही डॉक्टर होते आईची इच्छा तिने डॉक्टर बनावी अशी होती मात्र त्याला फाटा देत तिने स्वतःचा मार्ग निवडला कला विभागात चांगले यश मिळवता येतं हे तिने सिद्ध केलं शहरात राहणाऱ्या चैत्रा दिवाण या युवतीने सीबीएसई बोर्डात राज्यात सर्व विभागातून पहिला क्रमांक पटकावला आहे तिच्या यशामुळे कुटुंबियांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावल्याचा उत्साह असलेल्या चैत्राला मिळालेल्या यशाने कला विभागात शिक्षण घेणाऱ्या प्रत्येकाला प्रेरणादायी ठरले आहे आजच्या तांत्रिक युगात शिक्षण घेताना विज्ञान शाखेकडे बहुतांश विद्यार्थ्यांचा कल पाहायला मिळतो पुढील शैक्षणिक कामात मिळणाऱ्या संधी लक्षात घेता आजकालची पिढी विज्ञान आणि वाणिज्य शाखा अधिकपणे निवड निवडताना दिसून येते मात्र चैत्रा दिवान या विद्यार्थीने आपला वेगळा निर्णय घेऊन त्यात आपण यश मिळवू शकतो हे सिद्ध केलं दहावीपर्यंत शिक्षण घेताना कला विभागात शिक्षण घ्यायचं कुठलाही उद्देश नव्हता मात्र मानसशास्त्रात माझा रस अधिक असल्याने मी त्या विभागाकडे गेलो असं मत चित्रा दिवाणीने व्यक्त केलं अभ्यासाचं योग्य नियोजन वेळोवेळी वेड़ करत होते रोज सहा ते सात तास सात तास अभ्यास काही वेळा दहा ते बारा तास देखील अभ्यास करत होते व यात आई वडिलांनी मोलाची साथ दिलीच मात्र शिक्षकाने देखील योग्य मार्गदर्शन केल्यामुळे यश मिळवता आलं आधीपासूनच घरातील वातावरण चांगलं होतं त्यामुळे कला विभागात कोणतेही क्लासेस न लावता मला चांगलं यश मिळवता आलं असा विश्वास चैत्रा दिवान हिने व्यक्त केला तर पुढील शिक्षणासाठी पुण्यात जाऊन मानसशास्त्र विषयावरच अभ्यास करणार असल्याचं तिनं सांगून यात पी करायची असल्याचे देखील स्वप्न तिने बाळगले आहे तेरा मे रोजी चौथ्या टप्प्यातील मतदानाची धामधूम सुरू असताना सीबीएसई बोर्डाने आपला निकाल जाहीर केला त्यात छत्रपती संभाजीनगर येथील चैत्रा देवण या विद्यार्थिनीने राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे तिने कला विभागात शिक्षण घेऊन विज्ञान वाणिज्य आणि कला या तिन्ही विभागात सर्वाधिक गुण मिळवत राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे चैत्र्याला पाचशेपैकी चारशे सत्त्याण्णव गुण पडले असून तिने चक्क नव्याण्णव पॉईंट चार टक्के मिळवले तिच्या मेहनतीने आणि दुर्दम्य इच्छाशक्तीने तिने घघवित यश संपादन केले दहावीत चौऱ्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के गुण तिला मिळाले होते तिने चाकोरीबद्ध न जाता पुढील शिक्षणासाठी जाण्याचा निर्णय घेतला विशेष आई वडील दोघेही डॉक्टर आहेत त्यामुळे ती डॉक्टर बनावी अशी त्यांची इच्छा मात्र तिने स्वतःचा मार्ग निवडून ते सिद्ध करून दाखवलं चैत्राने कुठलेही क्लास किंवा महागडे शिक्षक निवडले नाहीत तर स्वतः अभ्यास करून आपल्याच विद्यालयातील शिक्षकांची मदत घेऊन घरीच अभ्यास करून हे यश मिळवलं हे करून तिने तिचा निर्णय सार्थ ठरविला मुलांच्या शैक्षणिक निर्णय प्रक्रियेत आपण पन हस्तक्षेप न करता मार्गदर्शकाची भूमिका पार पाडली अशी प्रतिक्रिया चैत्राच्या आई वडिलांनी व्यक्त केली <laughs> <laughs> मदत करत करायला व्यतिरिक्त जाऊन मुलं असं काही करतात त्यावेळी कसा आणि पहिली प्रतिक्रिया काय म्हणजे शब्दात कस सांगा खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी कि तिने तिच्या आवडीचं क्षेत्र निवडलं आणि त्या क्षेत्रात तिने एक्सेल करून दाखवलं ऍक्च्युअली मला तिने नंतर जेव्हा सायन्स सोडलं तेव्हा आम आम्हाला असं वाटत होतं की ऍटलिस्ट तिने सायन्स राहू तेव्हा म्हणजे आयुष्याकडे बघण्याचा एक सायंटिफिक दृष्टिकोन येतो पण तिने मला समजावून सांगितलं की आई जसं तू प्रिव्हेंटिव्ह ऑन्कोलॉजी करते तसंच मला म्हणजे माझी अशी इच्छा होती की तिने एमबीबीएस करून तिने सायकियाट्री करावं म्हणजे तिला जर आवड आहे तिने व्हावं अशी माझी म्हणजे प्रांजळ कबुली देते पण तिने मला सांगितलं की आई मला मध्ये नाही जायचंय आय वॉन्ट टू प्रिव्हेंट इमर्जन्स ऑफ मेंटल इन पीपल तर तिने जे हे उत्तर दिलं त्या वाक्यावर मी अगदी आवाज झाले आणि त्याच्यानंतर मी तिला कधीच म्हटलं नाही चैत्रा की तू डॉक्टर हो किंवा तू सायकियाट्रिस्ट हो कारण तिने खूप चांगल्या पद्धतीने मला ते पटवून सांगितलं होत नाही तिने तिने तिचा सेल्फ स्टडी केला आणि तिच्या बाबांनी तिला खूप गायडन्स केला आणि त्या बाबतीत तिने आम्हाला कधीच त्रास दिला नाही म्हणजे हा सगळा स्टडी तिने विदाउट एनी कोचिंग क्लास तिच्या शाळेतले टीचर्स आणि तिचा हा स्वतःचा सेल्फ स्टडी आहे तिला कुठलाही कोचिंग क्लास किंवा ट्युशन वगैरे नव्हते हे सगळं अभ्यास तिने स्वतःच केलेला आहे हो अगदी शंभर टक्के खूप म्हणजे सांगितलेलं सगळं ऐकणारी अशी छान अशी गोड मुलगी आहे नाही नाही हे कधीच मला तिला बळजबरी करावी लागली नाही किंवा ऊठ चैत्रा कर आता तुझी वेळ झाली झोपू नको असं मला कधीच नाही करावं लागलं तिने हा जो अभ्यास केलाय तो स्वतःचा स्वतः केलाय आणि कधी अभ्यास करताना आम्ही तिच्या आजूबाजूला बसावं किंवा आम्ही तिच्या बरोबर असावं किंवा आम्ही कुठलं सोशल फंक्शन अटेंड करू नाही आम्ही आमचे मुख्य म्हणजे आमचा जॉब किंवा आम आमचा आमचं जे रुटीन आहे ते सोडून आम्ही कधीच तिच्याजवळ बसलो नाही म्हणजे हे जे केलं आहे दॅट इज हर सेल्फ अचीवमेंट मी डॉक्टर अनधा मकरंद दिवाण आपल्या मुला मुलीचं महिला नाही नक्कीच हे अभिमानास्पद आहे तिची कामगिरी म्हणजे कुठल्याही आई वडिलांना नक्कीच गौरव होईल त्यांचा मान वाढेल आणि आज मला खरोखर तिचे बाबा म्हणून ओळखायला आज खरंच आनंद वाटेल कारण ह्याचं महत्वाचं कारण आहे की तिने पाहिलेलं तिचं स्वप्न तिने ठरवलेलं उद्देश तिने जे करायचं ठरवलं की तिला नाही सायन्स करायचं नाहीये तिला आर्ट्स करायचे आजच्या काळात ह्युमॅनिटीज म्हणतो आणि ते परसिव्ह करायचे तुम्ही इच्छा ठेवली आणि मला डोंट नो मला आधीपासूनच वाटत की माझ्या मुलीनी असं चाकोरीबद्ध काही जे आहे ते करूच नाही कारण चाकोरीबद्ध तर सगळेच करतात समाजात नवीन काहीतरी दिशा दाखवणारं रह। किंवा काहीतरी वेगळं करणारं व्यक्तिमत्व आपल्या लेख व्हावं असं मला आधीपासून वाटत होतं आणि ते तिने मी तिला कधी तसं म्हटलं नाही कधी आयुष्यात पण ते तिने अगदी खरोखर करून दाखवलं सत्यात उतरवण्याची आता वेळ आई आहे आणि ती नक्कीच आयुष्यात तिच्या जा ज्या क्षेत्रात ती निवडेल तिने ऑलरेडी निवडलं आहेच आहे पण त्या क्षेत्रात निवडून ती अत्युच्च स्थानावरती जाईल याबद्दल मला शंका नाहीये आणि ती जावी यासाठी तर आशीर्वाद आमचे आईवडिलांचे आजी आजोबांचे आणि सगळ्यांचे गुरुजनांचे आशीर्वाद असतात ते नक्कीच तिला मिळतील आणि ती नक्कीच एक खूप उत्तुंग असं यश तुम्ही डॉक्टर झाले तेव्हाच तेव्हा आनंद जास्त होता की आता तिने नाही डॉक्टर होण्याचा आनंद होता नक्कीच होता पण शेवटी असं म्हणतो ना की आपल्या आनंदापेक्षा आपल्या लेकरांचा आनंद हा अगदी इतका मोठा असतो की तो म्हणजे आपण तो आपण सांगू शकत नाही तो आनंद किती आहे नक्कीच हा आनंद माझ्यासाठी मोठा आहे डॉक्टर होणं मला वाटतं माझी प्रक्रिया होती पण हिचं डॉक्टर होणं जे आहे ते तिने पाहिलेलं स्वप्नपूर्ती आणि तिने ते ध्येय ठेवून केलेलं आहे मला वाटतं की ते ह्या नवीन पिढीचं देवतक आहे की ते जे ठरवतात आणि त्यांना आपण फक्त त्यांना प्रोत्साहन द्यायचं त्यांना मार्गदर्शन करायचं आपण त्यांच्या कुठल्याही निर्णयामध्ये किंवा त्यांच्या प्रक्रियेमध्ये आपण फार काही त्यांना आपण इन्वॉल्व्ह्यायचं किंवा त्यांना डायरेक्ट नाही करायचं त्यांना मोकळं द्यायचं त्यांना खुलू द्यायचं फुल खुल फुल तर छान दिसतं त्याला बळजपूर्वी फुलवता येत नाही फुलाला खुलूच द्यायला पाहिजे आपलं काम फक्त माळ्यासारखं आहे त्याला खतपाणी करणं पाणी घालणं डॉक्टर मकर कशी दिन दिन गे दिन गे का या आ, मी सर्वात आधी माझं अकरावी बारावीचं शिक्षण सेक्शन आर्ट ह्युमॅनिटीज मध्ये झालं याच्यामध्ये मला आधी दहावीपर्यंत पर्यंत इतकी काही खास आवड नव्हती या सब्जेक्ट मध्ये पण माझा मेन फोकस हा सायकॉलॉजी मानसशास्त्रामध्ये होता आणि माझ्या बाबांना त्या सब्जेक्टमध्ये इंटरेस्ट होता माझे आजोबा पिडेट्रिशियन होते ते लोकांना बोलायचे त्यांना समजवायचे मग माझ्या आई बाबांना ते पण त्या गोष्टी कराव्या लागतात आणि मी आणि माझ्या मैत्रिणी हा सब्जेक्ट सोबत आम्हाला डिस्कवर झाला आणि त्याच्यामुळे माझं इंटरेस्ट वाढत गेला सायकॉलॉजीमध्ये आणि तशा याच्याने मी सायन्स घ्यायच्याऐवजी काही नीट किंवा इंजिनिअरिंग करायच्याऐवजी मी ठरवलं की मी ह्युमॅनिटीज किंवा आर्ट्सच्या दिशेने जाईल मी युजली दिवसातून सहा सात तास अभ्यास करायचे Uh, मी मोस्टली मी एका दिवसात असे दहा दहा बारा तास मी वर्षभर हेच पॅटर्न पा, आणि हा मोमेंटम पकडला की दररोजच आपला जेवढा आहे महिन्यात जेवढं व्हायचं आमचं तर आमच्या शाळेने टेस्ट ठेवल्या होत्या की महिन्यात जेवढा सिलेबस झाला त्याचा टेस्ट द्यायचा तर तशा यायचा आणि माझी महिन्या महिन्याला अभ्यास व्हायचा सो त्याच्यामुळे माझा सहा सात तासाचा मिनिमम अभ्यासाने माझा खूप जास्त फायदा झाला या काय मला सर्वात जास्त मदत म्हणजे माझे जे ह्युमॅनिटीज या फील्डमधले टीचर्स होते आणि माझे प्रिन्सिपल सर या सगळ्यांची अतिशय मदत झाली त्यांनी विश्वास दाखवला आमच्यावर आम्हाला जे काही पाहिजे होतं ते नेहमी आम्हाला प्रोव्हाइड करायचे आम्ही रात्री टीचर्सला कॉल करू शकत होतो कुठले स्कूल युजली नंबर प्रोव्हाइड नाही करत टीचर्स आमच्याकडे रेडी नंबर्स होते की तुम्ही कॉल करा त्यांना घरी बाबांची जास्त त्यांना या ह्युमॅनिटीज किंवा पॉलिटिकल सायन्स हिस्ट्री या सगळ्या विषयांमध्ये त्यांना जास्ती आहे तर मग बाबांनी मला पुस्तकाच्या बाहेरच्या गोष्टी ज्या मला पुस्तकातलं टॉपिक समजण्यासाठी गरजेच्या होत्या ते ते मला सांगायचे म्हणजे माझी त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन वाढावी आणि की मी ते बेटर पेपरमध्ये लिहू शकायची माझं यश मिळवून मला सगळ्यात मोठी गोष्ट जी चांगली वाटते की मी दहावीमध्ये आईबाबांना बोलली की मला सायन्स वगैरे करायचं नाही हे करायचं नाही त्यांनी ती माझी गोष्ट ऐकली आणि मी माझ्या डिसिजनला आणि त्यांच्या विश्वासाला खरं ठरू शकली हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आता आ, मी पुण्यामध्ये मला बी ए ऑनर्स करायचं सायकॉलॉजीमध्ये तर आम्ही आता कॉलेज तर नाही बघितलंय बट आम्ही आता बघू तर मध्ये मेजर करून पुढे कुठल्याही फील्डमध्ये करून मग मला आत्ता तर पी एच डी करायची नसतात पण बघू पुढचं आता मला माझ नुसती आवड या दोन वर्षामध्ये माझे टीचर्स इतके छान होते की मला नुसतं ऐवजी जे बाकीचे पण आर्ट्स आर्ट्समधले सब्जेक्ट असतात त्याच्यामध्ये माझा इंटरेस्ट झालाय सो पॉलिटिकल सायन्स मध्ये तर खूपच जास्त आवड आली मला सो so, मला काहीतरी करून ह्या दोन सब्जेक्ट्सला मर्ज करून कुठेतरी काम करायचंय सो युनायटेड नेशन जर तसे काही मध्ये काही करता आलं किंवा देशाच्या याच्यामध्ये पॉलिटिकल मध्ये काही सायकॉलॉजीचं जर बघू आता काय होतं चैत्रा मकरन दिवाणी लोकनायक न्यूज